Good morning, good morning, good morning. चला सेकंड डे आणि आता साडेआठ वाजले तरी पण इकडे पहा. जशी
आणि मी सात वाजता बाहेर आलो होतो, सगळं अंधारच होता माहिती आहे का?
हलत नाही काय नाही, त्या गंडोलामध्ये बसलेले गंडोलामध्ये बसलेले आहेत आणि त्याच्यातून काय थंडी वगैरे काही नाही आणि मस्तपैकी रिलॅक्स.
असं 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 थोडे मागे गेलं.
आम्ही तर पाहू शकता किती छान असा एन्जॉय केलेला आहे. आणि ती जोडी पण फोटो काढते, शिवदास त्यांचे फोटो काढते आणि माझं आता शूट झालेलं आहे पूर्ण.
आहे, थंड आहे पण तेवढंही नाही.
हां नाही, मला थंड लागत नाही, माझ्या फोटो व्हिडिओ पर्यंत बिलकुल थंड लागलं नाही, पण आता असते राव.
हा. फोटो व्हिडिओ झाले तर आता थंडी जाणवते का?
हा आता थंडी जाणार.
अ, पार्टी.
हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज मस्तपैकी रेडी झालेलो आहोत आणि रूमच्या बाहेर निघालेलो आहोत. आणि साहेब पाहू शकता तुम्ही, रूमचा दरवाजा लावून घेऊन आम्ही फिरायला जाण्यासाठी निघालो आहोत. आणि आजचं आजची आहे आमची म्हणजे श्रीनगरमधून गंडोला राईड करण्यासाठी गुलमर्ग तर येथे निघत आहोत. तर पाहूया तेथे काय काय होतं आणि आजची गंडोला राईड म्हणजे काय नेमकं, कसा काय असतंय.
Good morning, good morning, good morning. चला सेकंड डे आणि आता साडेआठ वाजले तरी पण इकडे पहा. जशी
आणि मी सात वाजता बाहेर आलो होतो, सगळं अंधारच होता माहिती आहे का?
ही तर खासियत आहे काश्मीर.
थांब, मला जरा गॉगल लावू दे.
हम्म, लावा.
आता जरा छान वाटत.
Black and white.
हम्म. <laughs> काय मला
अहो स्वेटर म्हणलं मी, बरोबर आहे ना?
हा अच्छा अच्छा, तर मी म्हटलं मला काळा म्हणतेस तू.
हम्म. नाही तेवढे काय काय नाही, थोडे थोडे शौर्या म्हणते तसं, <laughs> शौर्या जशी बोलते तशी पप्पा थोडं.
<laughs> आहेत समजा थोडे थोडे.
हम्म. चला कालचीच गाडी परत आलेली घ्यायला आणि आज निघालेलो आहेत. कुठे निघालो साहेब?
गुलमर्ग.
गुलमर्ग.
चला मॅडम, या या जोडीमुळे उशीर झालेला आहे आणि आता आम्ही हा, किती वेळ झाला आम्ही थांबलेलो येऊन.
खरंय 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 हे खरंय.
हा
व्हिडिओ मध्ये येण्यासाठी मी गाडीत बसलेलो उतरून आलोय.
त्या जोडीमुळे उशीर झाला.
अ, या जोडीमुळे उशीर.
आम्ही तुमच्या अगोदर खाली येऊन थांबलो.
चल चहा प्यायचा ना, असं करायचं आणि तसं करायचं. जाऊ दे, आता निघतो. हं? कुठे जायचं? ताडपत्री.
पली कुणी आता दूध दूध पत्री हो.
हे असेच करते राव. ताडपत्री. हा हा हा.
अशी तर मस्त थंडी आहे आणि इथं समोर चहा घेण्यासाठी, कॉफी घेण्यासाठी थांबलो असता आम्ही दोघींनी हे कलरचे मस्त चष्मे घेतले आणि कारण की बर्फामध्ये ऊन पडल्याच्या नंतर डोळ्याला त्रास होऊ नये म्हणून हे चष्मे घेतले, कसे वाटते. त्यानंतर कॉफी घेतली आणि कॉफी घेऊन निघत असताना परत एकदा आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि तिथे म्हणजे हे ड्रायव्हर किंवा तिथं काश्मीरचे भरपूर असे म्हणजे थोडासा बर्फ पडला होता. तर बर्फ पडला तर म्हणे तुमची गाडी चालत नाही, आता तुम्हाला दुसरी गाडी करावं लागते, म्हणजे ही गाडी तिथेच लावा आणि दुसरी म्हणजे किरायाने एक गाडी करा. म्हणजे ह्या गाडीला आम्ही सव्वीसशे रुपये भाडं दिलं आणि अजून तिथून पंधराशे रुपयाने दुसरी गाडी करा. मग आम्ही तिथल्या पोलिसांना वगैरे बोललो, मग ते म्हणे काही हरकत नाही, ही गाडी घेऊन जा, पण ह्या गाडीला चैन लो म्हणजे सोबत घेऊन जा, कारण की म्हणजे जास्त बर्फ पडला तर गाडी घसरणार वगैरे नाही. त्यामुळे मग ही त्या गाडीला चैन बसवून घेतली, म्हणजे बसवून घेतली नाही, सोबत घेतली आणि सोबत घेतल्यामुळं मग पोलिसांनी पण आम्हाला जाऊ दिलं, जा म्हणे. आणि त्याच्यानंतर आम्ही पोचलेलो आहोत गुलमर्ग इथं आणि पाहू शकता गंडोला राईडसाठी किती लाईन लागलेली आहे. तिकीट तर आम्ही आठ दिवस अगोदरच काढले होते, एवढी तर थंडी पडली होती. आणि त्यानंतर आम्ही गंडोला राईड केली आणि वरती गेलो आणि वरती चक्क बाहेर एवढी थंडी असताना एकावर एक दोन स्वेटर घालून, कानात कापूस घालून, त्याच्यानंतर हातामध्ये ग्लोव्ज घालून बसलेली असताना चक्क वरती गेल्याच्यानंतर थोडंसं ऊन पडलं होतं आणि जिकडं तिकडं हा बर्फच होता आणि तिथे मस्त मला शूट करायचं होतं, कारण की मी भरपूर असे व्हिडिओ पाहिले होते की भरपूर महिलांनी, लेडीजनी साडी घालून शूट केलेलं. तर मी ही सुंदर अशी साडी ऑर्डर केली होती आणि ही साडी मी फक्त काश्मीरमध्ये घालणार होते, तर ही साडी मी इथे येऊन घातली आणि खूप सुंदर दिसत होती. म्हणजे रेडी टू वेअर साडी आहे. त्या साडीचं ब्लाऊज वेगळे म्हणजे आणि खाली फक्त म्हणजे स्कर्टसारखं आहे, खूपच सुंदर आणि त्याच्यावरती जॉकेट पण आहे. आणि तुम्हाला जर ही साडी आवडली असेल तर इंस्टाग्रामच्या पेजवर जाऊन लिंक या पे भी कर सकते हैं. त्यानंतर मस्तपैकी छान आमचं फोटोशूट झालेले. फोटोशूट केल्याच्यानंतर पाहू शकता पाठीमागे किती सुंदर असे झाडं. त्यानंतर म्हणजे असं तर वाटत होतं की काय शब्दात सांगू शकत नाही बघा. आणि यानंतर साहेबांनी जर म्हणजे एवढ्या उल्हासाने आणि एवढ्या म्हणजे काही व म्हणजे सरांनासुद्धा एवढे फोटोज व्हिडिओ काढावंसं वाटत होते, कारण की ते तिथलं मनमोहक असं मनाला लागणारं असं चित्र दृश्य आजही डोळ्यासमोर दिसतंय आणि आम्ही पाहिलं आणि हे तुम्हाला पण आम्ही यूट्यूबद्वारे आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवत आहोत. त्याच्यानंतर आमचे फोटो काढल्या झाल्याच्यानंतर साहेबांनी आमच्यासोबत आलेली माझी मैत्रीण रेशम आणि महेश या दोघांचे पण सुंदर असे फोटो काढले.
काय थंडी वगैरे काही नाही आणि मस्तपैकी रिलॅक्स. आम्ही तर पाहू शकता किती छान असा एन्जॉय केलेला आहे. आणि ती जोडी पण फोटो काढते, शिवदास त्यांचे फोटो काढते. आणि माझं आता शूट झालेलं आहे. मस्तपैकी मी ही साडी पण वेअर केली आणि छान वाटलं. मस्त पाहू शकता व्ह्यू कसा सुंदर आहे आणि अप्रतिम. थंडी तर वाजत नाही, आपल्या मनात थंडी असती आणि बाकी तर दुनिया जाए. कुठं कुठं आम्ही आलोत पहाडेमध्ये असं म्हणायचं होतं, पण जाऊ द्या. खूप छान वाटलं मला. आणि माझं स्वप्न जे होतं आज माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, कारण की माझी खूप इच्छा होती, जसं म्हणजे जसं मला कळतंय तसं मी फोटो व्हिडिओ जे पाहत होते टी व्हीवर पिक्चर जेव्हा कश्मीर की कली असं, तेव्हा खूप असं वाटायचं काश्मीरला जावं जावं. आणि आज माझी ती इच्छा पूर्ण झाली. आणि पाहू शकता किती सुंदर अशी पूर्ण जमीन झाकून गेलेली आहे आणि छान असा बर्फच बर्फ जिकडं तिकडं आणि इतकं छान वाटतंय. आणि थंडी पण काही वाजत नाही आता, कारण की इकडं ऊन पडलेलं आहे सध्या. आणि पाहू शकता म्हणजे मी साडी पण वेअर केलेली आहे आणि फोटोशूट पण केलं. तुम्हाला आजचे व्हिडिओ रील्समध्ये पाहायला भेटतील. आणि खरंच खूप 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 छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर यायचं असेल काश्मीरला तर त्याबद्दल पण आम्ही नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देऊ, कारण की इथं जेवढं एन्जॉय करतो तेवढंच लोक ठगायला बसलेले असते. तर कारण की खूप खूप म्हणजे इकडं एवढे पैसे लागते, तिकडं तेवढे लागते, तसे काहीच लागत नाही. तर उगं फक्त जिथं तुम्हाला शंभर रुपये लागत असते तिथं ते लोक हजार रुपये सांगतात. आणि शेवटी मग आपण बार्गेनिंग करायची करायची आणि मग हजार पाय आपण जर म्हणलो त्यांनी हजार सांगितले, आपण डायरेक्ट म्हणतो बरं जाऊ द्या द्या पाचशेला. पण ते म्हणजे खूप ठगायला बसलेत लोक.
काही लोक चांगले पण आहेत, पण काही तर भरपूर असे आपला वेस्ट टाइम वेस्ट घालते गाडीत. इकडं आपल्याला यायचं कुठं असतंय बर्फामध्ये, आणि ते उगं पार्किंगला वेळ घालवतात. पुन्हा शूज घ्या, कपडे घ्या, असे फक्त. पण इथं घेण्यासाठी म्हणलं तर पायामध्ये हे शूज महत्त्वाचे येतं. शूज जर घातले तर आपण बर्फामध्ये जाऊ शकतो आणि थंडी तर बिलकुल आपले जे स्वेटर आहेत ते पण घालून आपण एन्जॉय फुल करू शकतो तिथं. एवढंच सांगायचं होतं. आणि आता अजून फोटोशूट वगैरे राहिलेलं आहे आणि छानपैकी आनंद घेतोय, मस्त वाटत आहे. तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. काय गार लागायलंय राव.
काहीच थंड नाही बघा अस्मिता, मला तर थंडीची तेवढी विशेषतः जाणवून झाली आहे.
हा पूर्ण.
थंड आहे पण तेवढंही नाही.
हा नाही, मला थंड लागत नाही.
हा.
माझ्या फोटो व्हिडिओ पर्यंत बिलकुल थंड लागलं नाही, पण आता असते राव.
<laughs> फोटो व्हिडिओ झाले तर आता थंडी जाणवते का?
हा, आता थंडी जाणवते.
खरंच गुलमर्ग हे असं ठिकाण आहे की एकदा नक्की यायला पाहिजे, नक्की यायला पाहिजे म्हणजे यायलाच पाहिजे.
नक्की नक्की या. आयुष्यामध्ये तुम्ही किती कमवता आणि कुठे फिरता त्यापेक्षा मी तर म्हणते काश्मीरला म्हणजे ते जन्नत आहे,
काश्मीरला यायला पाहिजे आणि त्यातल्या त्यात गुलमर्गला यायलाच पाहिजे. नक्की नक्की एक वेळ या तुम्ही, तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल, जेव्हाही संधी मिळेल, एकदा तुमच्या बकेट लिस्टमध्ये ठेवा.
जन्नत आहे, जन्नत. फॅमिली सोबत या, फॅमिली सोबत या, एकटे येऊ नका.
अरे कसंही नाही, एकटे या, फॅमिली सोबत या, मित्रांसोबत या, या.
नाही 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 नाही, नो नो नो, मित्रासोबत नाही, वाईफ सोबतच या आणि मैत्रिणींना तुम्ही नवऱ्यांना घेऊनच या, एकट्याला जाऊ देऊ नका. पण भारी एन्जॉय केला आम्ही पण.
ठीक.
पाहू शकता हे टुरिस्ट पण भरपूर आलेले तिथे.
असं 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 इकडचं इकडचं हे इकडचं इकडे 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 हे मागे हा भाग बघा, एवढा सुंदर भाग आहे, एवढा सुंदर भाग आहे, बस बघाल तर बघतच राहाल, एवढा सुंदर.
हा हे आणि हे गंडोला राईड हे दिसते का वरती, हे बघा, यानेच आलतो वरती. चलो
अतिशय आनंद मिळालेला आहे.
गार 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 लाईन बघ पुढं.
टोपी काढतो मी, टोपी काढल्यावर जास्त चांगला दिसतो.
फोटो काढायला गेले मी, लाईन दाखवायला पाठीमागची. तर आता आता
कंगना कंगना रनौत भारी
ते आता तोंड सुद्धा हला नाही.
मस्तपैकी आता मस्तपैकी माहितीये का, थोडस हलत नाही काय नाही, त्या गंडोलामध्ये बसलेलो आहे.
असं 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 थोडे मागे गेला, किती छान दिसतंय.
हा, गंडोलामध्ये बसलेले आहेत आणि त्याच्यातून खाली उतरत आहेत, तर मजा येते.
हा बघ, हा बघ, हा बघ.
थोडं पोटात रात पडण्यासारखं होतंय. आणि ही बघा माझी बहीण कशी झाली हिला. काय ग, थंडी वाजते मला तिला. आणि हे हिरो आमचा.
आमच्या हरियाणाच्या भगिनी आहेत.
मज्जा वाटली.
हा, असं छान दिसतंय बघ बघ कसं.
हे व्ह्यू बघ
हा. आहा.
खाली कसं पडल्यासारखं मस्त वाटतंय.
कोण?
मी <laughs> खाली घ्या ना तुमचा चष्मा थोडस.
अरे हो यार, विसरलो मी.
हो बाई.
क्या बात है.
ग्रॅव्हिटी पूरा स्पीड है भाई.
gondola ride झाली आणि तिथून आता परत तिचा प्रवास चालू झाला. आणि पाहू शकता परत जाताना काय तो नजारा, किती सुंदर दृश्य पाहूनच असं डोळ्याला छान वाटतं. आणि आज जे आपण टी व्हीवर किंवा व्हिडिओमध्ये पाहत होतो ते साक्षात पाहिलं तर खरंच खूप खूप चांगलं वाटलं. आणि तुम्ही सर साहेब जसे म्हटले किंवा मी म्हटलं तसं वेळात वेळ काढा आणि एकदा आपली काश्मीर म्हणतात ना स्वर्ग पाहायला नक्की जा आपल्या फॅमिलीसोबत. आणि आज म्हणजे आजचा दिवस कसा गेला कळलासुद्धा नाही आम्हाला, एवढा छान गेला आजचा आमचा दिवस पूर्ण.
अ पार्टी थकला काय करणार?
दिवसभर बर्फामध्ये हे करून करून आता थक आलेली आहे शौर्याच्या भाषेमध्ये. खूप खूप थक आली.
ठीक आहे.
Hello. Welcome sir.
आता थंड, आता आम्हाला थंडी वाजते, तिथं वाजत नव्हती.
चेन
थंडी वाजत नसते, लागत असते.
बरं बाबा, लागायली थंडी.